स्वागत. कसं बोलू, काय बोलू सुचतच नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. उद्यापासून आता शाळा नाही, खणखणणारे बेलही नाही, मित्रमैत्रिणींच्या कुजबुजण्याचा हवा हवासा आवाजही नाही. शिक्षकांची भीती, मित्रमैत्रिणींची मस्ती, डबा खाण्याच्या गमती जमती सगळे आठवते मला. हसत रडत शिकणं, पडत उठत चालणं, अडखळत अडखळत बोलणं सगळं आठवते मला. कसं बोलू, काय बोलू सुचतच नाही मला. कसे दिवस निघून गेले कळलेच नाही मला. शाळा म्हणजे काय असते आता कळले मला. शाळा म्हणजे काय असते आता कळले मला. इथून दूर जाताना आठवते सगळे मला.
इयत्ता सातवी या वर्गाचा निरोप समारंभ आहे. अनुमोदन श्रेयशी कांबळे आताच्या
कार्यक्रमाचा अध्यक्षस्थान स्वीकारून
नवीन निर्मिती शिक्षणाची जोड बालकांचे रमणारे आम्हा सर्व विद्यार्थी.
आजच्या आपल्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष मॅडम पाटील मॅडम, मुख्याध्यापिका राजीव शाळा बामणडोंगरी, तसेच उपस्थित सर्व शिक्षक वर्ग आणि इयत्ता सातवीचे निरोप ज्यांना द्यायचे ते निरोप होते आपल्या सर्व सातवीचे विद्यार्थी आणि इयत्ता सहावीचे विद्यार्थी, या सर्वांचं या कार्यक्रमासाठी तुम्ही उपस्थित आहात. परंतु आपला आजचा जो कार्यक्रम आहे तो आपण कशासाठी आयोजित केलेला आहे? तर तुम्ही पहिलीपासून या शाळेमध्ये आलेला आहे आणि पहिलीपासून आल्यानंतर तुम्हाला या शाळेने ज्या ज्या काही अनुभव दिले, मग त्याच्यामध्ये काही चांगले असतील, काही वाईट असतील, त्या सगळ्या अनुभवांची शिदोरी जी तुमच्याकडे आहे ती तुम्ही सांभाळायची आहे आणि त्याच्यातील चांगल्या गुणांचा विकास पुढे आपल्याला जाऊन करायचा आहे. आणि तो करत असताना ज्या ज्या शिक्षकांनी तुम्हाला मार्गदर्शन केलं असेल त्यांचं तुम्ही स्मरण करा. जे काही शिक्षक इथे आता बदली होऊन गेले असतील ते सुद्धा तुमच्या त्या काळामध्ये येऊन गेले असतील, त्यांनी काही तुम्हाला मार्गदर्शन केलं असेल, त्या सगळ्या आठवणी तुम्ही स्मरण करा आणि त्या आठवणींना जपून आपल्याला भविष्यात आपलं जीवन अधिक सुखकारक कसं होईल, विकास आपला कसा होईल, यासाठी तुम्ही काय करायचं आहे, प्रयत्न करायचा आहे. आणि तुम्ही हे शिकत असताना काही वाईट गुण शाळेमध्ये चुकून तुम्ही दुसऱ्या विद्यार्थ्याकडून पाहून शिकले असाल तर ते गुण मात्र आमच्या शाळेला तुम्ही इथे ठेवून जा, चांगले गुण तुम्ही तुमच्या शाळेत जाताना घेऊन जायचं. का असं म्हणालो तर त्याचं कारण म्हणजे असं की ते वाईट गुण जर तुमच्याकडून दिसले तर तिथे काय होईल, तुमच्यामुळे शाळेची बदनामी होईल. ते गुण आम्ही वाईट इथे सुधरू, पण ते वाईट गुण इथे शिकले असाल तर ते पुन्हा तुम्ही वापरू नका किंवा त्याचा विकास होऊ देऊ नका किंवा त्याच्यामुळे शाळेला कालबोट लागेल, तुम्हाला वाईट बोलतील, त्यामुळे पर्याय तुमच्या शिक्षकांना वाईट बोललं जाईल. अशा पद्धतीने काय होईल की तुम्हाला दोष लागेल. तर असा दोष येऊ नये यासाठी तुम्ही काय करा की वाईट ज्या संगत आली असेल किंवा गुण आले असतील तर ते सोडून द्या आणि चांगले गुण घेऊन. आणि आता एकच ध्येय ठेवा की आतापर्यंत आपली मराठी शाळा होती, काही गोष्टी आपण केल्या तरी आपण ऍडजस्टमेंट करत होतो, एखादी छडी मारली सोडून देतो. तिथे तसं नाही होणार. तुम्हाला काय केलं जाईल, पालकांना बोलवलं जाईल, पुन्हा पालकांची कान उघडणी केली जाईल. म्हणजे कशामुळे की तुमच्या एखाद्या चुकीमुळे पालकांना त्या गोष्टी ऐकाव्या लागतील. आमच्या विषयी पण बोलणार, पालकांविषयी पण बोलणार. म्हणून तुम्ही आता.
गावात तिथल्या तिथे शिकायचं, तिथून निघायचं, घरी जायचं, म्हणजे एक प्रकारचं बंदिस्त जीवन. परंतु नंतर आता हायस्कूलला जाताना दुसऱ्या गावामध्ये जाणार, दुसऱ्या हायस्कूलमध्ये जाणार, दुसरीकडे शिकायला जाणार, बाजूच्या हायस्कूलमध्ये जाणार किंवा काही.